अहिल्यानगरमध्ये गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि सामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पूर आणि जलप्रलयामुळे अनेक कुटुंब संकटात सापडलेली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया नवरात्र महोत्सवाकरता तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान जो कार्यक्रम आयोजित केला होता, काल संध्याकाळी कोल्हार भगवतीपूर त्याचबरोबर प्रवरा परिसरातील भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामुळे शेतकरी व व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपले गाव आपली जबाबदारी म्हणून आज दैनिक जनता आवाज यांनी नवरात्र महोत्सवाचे सर्व कार्यक्रम रद्द करून नव्वद फूट बाय साडेतीनशे फूट मंडपातील स्टॉलकरता दिलेली जागा रिकामी करीत पंचक्रोशीतील जनावरे करता उपलब्ध करून दिले आहे. यासाठी कोल्हार भगवतीपूर येथील तरुण वर्गाने स्वतः सहभागी होत जनावरांकरता चारा, पाणी, पशुवैद्यकीय सेवा उपलब्ध केली आहे. कोल्हार भगवतीपूर तसेच पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे कोल्हार भगवतीपूर परिसरातील तरुणांकडून आवाहन करण्यात आले. यावेळी दैनिक जनता आवाजचे संपादक अजित मोरे काय म्हणाले ते पाहू.
कोल्हार भगवतीपूर नवरात्र महोत्सव समिती व खरेदी महोत्सव व कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस यांच्या वतीने शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येते की आपली जनावरे किंवा आपली राहण्याची जर व्यवस्था नसेल त्यांच्यासाठी आपण साडेतीनशे बाय नव्वदचा जो डोम मंडप उभा केलेला आहे तो आज त्यांच्यासाठी चारा व पाण्यासहित सोय करण्यात आला आहे. येथे कोणीही येऊन वास्तव्य करू शकते, त्यांच्या जेवणाचीही व्यवस्था केली जाईल. आणि आपला शेतकरी दुःखात असताना आपण उत्सव साजरा कसा करणार, त्यामुळे आज होणारे बक्षीस वितरण व संकरित कालवड ब्युटी शो ही स्पर्धा ही आपण रद्द करण्यात आली आहे. शेतकरी अडचणीत असताना आपण सण साजरा करायचा, उत्सव करायचा हे मनाला न पटल्यामुळे सर्व ग्रामस्थांनी व सर्व स्वयंसेवकांनी मिळून हा निर्णय घेतला की बक्षीस वितरण हे दिवाळीनंतर घेण्यात येईल.